सामाजिक कार्यकर्ते गणेश नाईकनवरे यांनी कोंढवा बुद्रुक परिसरातील शिक्षण क्षेत्रातील मोठा भ्रष्टाचार उघड केलाय. संबंधित शैक्षणिक संस्थेमधील खजिनदारच स्वतःला बोगस शिपाई म्हणून नेमून घेत शासनाच्या तिजोरीतून तब्बल 11,26,438 रुपये उचलल्याचं शिक्षण विभागाच्या चौकशीत स्पष्ट झालंय. या प्रकरणात शिक्षण विभागानं चौकशी करून बोगस शिपाईची मान्यता आणि अनुदान आदेश रद्द केले असून संस्थेच्या अध्यक्ष व बोगस शिपाई यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे लेखी आदेश दिले आहेत. उपशिक्षणाधिकारी यांनी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली, मात्र FIR नोंदवण्यास तब्बल 100 दिवसांचा विलंब झाला. या काळात काही प्रभावशाली व्यक्तींनी पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणल्याची चर्चा असून सत्य दडपण्याचा प्रयत्न झाला असल्याचं दिसत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर FIR नोंद झाला असून हा लढा आता जनतेच्या न्यायालयात पोहोचला आहे. शिक्षण विकणाऱ्यांना आणि शासन निधी लुटणाऱ्यांना आता त्याच शैलीत उत्तर मिळेल. कितीही मोठं नाव असो, आम्ही सत्य थांबू देणार नाही. हा लढा आता जनतेच्या न्यायालयात सुरू आहे. हा संघर्ष फक्त एका शाळेविरुद्ध नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेत चालणाऱ्या बोगसगिरी, भ्रष्टाचार आणि प्रभावशाली लोकांच्या हस्तक्षेपाविरुद्ध आहे. त्यामुळे शिक्षणाचं पवित्र मंदिर पुन्हा स्वच्छ करण्यासाठी आमची ही लढाई सुरू झाली आहे, असे सामाजिक कार्यकर्ते गणेश नाईकनवरे यांनी सांगितलंय. पहा Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा यांचा विशेष वृत्तांत.
साहेब, काय झालंय? तुम्ही म्हणताय कोंढवा क्षेत्रातील शाळेचा बुरखा फाटलाय, काय झालंय नेमकं?
कोंढवा बुद्रुक साईनगर सर्वे नंबर 59 मध्ये इंडियन एज्युकेशन सोसायटीची शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय आणि ॲक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल ही शिक्षण संस्था कार्यरत आहे. या शिक्षण संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे आणि बोगस भ्रष्टाचार असंख्य प्रॉब्लेम झालेले आहेत. त्याच्यातलं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो सांगायचा आहे की त्या शिक्षण संस्थेमध्ये ज्या इंडियन एज्युकेशन सोसायटीचा खजिनदार नानासाहेब सोमनाथ मोहिते आहे, त्या नानासाहेब सोमनाथ मोहितेने खजिनदार पदावर असताना स्वतःची वैयक्तिक मान्यता बनावट बनवून त्या शिक्षण शिवछत्रपती माध्यमिक विद्यालयामध्ये शिपाई भरती करून घेतली स्वतःची आणि शिपाई पदाचा खजिनदार पदाचा दुरुपयोग केला. कारण का तर त्या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत रमेश श्रीपती गायकवाड यांचा तो भाचा आहे आणि त्या दोघांनी संगनमत करून शिपाईला मुख्याध्यापकाला हाताशी धरून संस्थेच्या लेटर हेडवर ती मान्यता सगळी बनावटगिरी करून शासनात सादर करून शासनाचं 2013 पासून ते 2025 पर्यंत साधारण माझ्या माहितीनुसार 11,26,438 रुपयाचं सरकारी तिजोरीवर डल्ला मारलेला आहे. आज ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही वेळोवेळी फॉलोअप केला. शेवट त्यांच्यावर 11 11 नोव्हेंबरला FIR झालेली कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्याच्यानंतरनं ह्या इंडियन एज्युकेशन सोसायटीचा जो खजिनदार आहे नानासाहेब सोमनाथ मोहिते, तोच बनावट त्या संस्थेतला शिपाई. आणि त्या बनावट शिपाईचा अजून एक प्रताप सांगतो तुम्हाला की तिथून सर्वे नंबर 59 साईनगर कोंढवा बुद्रुकमध्ये ऍक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल ही त्यांनी बनावटगिरीचे कागदपत्र जोडून तिथं मान्यता मिळवली. त्या मान्यतेच्या आधारे तिथून 2 किलोमीटरवर आहे सर्वे नंबर 46 टिळेकर नगर कोंढवा बुद्रुक या ठिकाणी 2 गुंठे जागा खरेदी करून त्याच्यावर 4 मजली अनधिकृत बिल्डिंग बांधून तिथं शाळेचा बोर्ड लावून, ऍक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूलचा बोर्ड लावून तिथं आज 174 विद्यार्थ्यांना तिथं शिकवलं जातं. आज तिथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीये, खेळायचं ग्राउंड नाहीये, मेन रोड टच तर 2 गुंठ्याचा प्लॉट आहे, पाण्याची टाकी नाहीये, वॉल कंपाऊंड नाही, कसल्याही सोयी सुविधा नसताना त्या भागात 174 विद्यार्थी त्या शाळेत आहेत. आता त्या शाळेची चौकशी झालेली आहे, शिक्षण मंडळाकडे तो प्रस्ताव आलेला आहे की सदर शाळेवर कारवाई करा. आज जर ती शाळा बंद झाली तर पुढे त्या मुलांचं काय? 174 विद्यार्थीचं शिक्षण आज वारेवर. आज पुणेसारखं शहरात, म्हणजे पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणलं जातं, पण पुणे हे विद्येचं माहेरघरची ओळख हळूहळू पुसून आता त्याचं व्यावसायीकरण झालेलं आहे. म्हणजे जे धनदांडगे लोक आहेत त्यांच्याकडे पैसे, ते ह्या क्षेत्रात येतात, पैसे टाकतात, संस्था विकत घेतात, बेकायदेशीर संस्था उभ्या करतात, मुलांना शिक्षण दिलं जातं, पण ते कुठल्या क्वालिटीचं झालं त्याला मान्यता नसते. आणि ह्या पुणे महानगरपालिकेचे जे अधिकारी प्रशासनाला हाताशी धरलं जातं आणि अशा बेकायदेशीर शाळा उभ्या केल्या जातात. आणि या सगळ्या जर गोष्टीच्या जर खोलापर्यंत जायचं असेल तर या शिक्षण मंडळावर कुठेतरी अंकुश तयार केला पाहिजे, अशी या आपल्या माध्यमातून मी दादा भुसेंना विनंती करतो.
हे तुम्हाला केव्हा निदर्शनास आलं की ही शाळा अनधिकृत आहे आणि या विरुद्ध तुम्ही काय पुढचे हे प्रकार शॉर्टमध्ये सांगा.
ज्या वेळेस हे माझ्यासोबत घोरपडे आहेत, या घोरपडे त्या संस्थेमध्ये काम करत होते, आपण त्यांच्याशी बोला.
मी 2009 पासून संस्थेमध्ये शिपाई पदावरती काम करतो. माझी तब्येत बिघडल्यामुळे 2016ला रजेवर गेलो. नंतर त्यांनी संस्था दुसऱ्यांनी विकत घेतली. विकत घेतल्यानंतर मी परत नंतर रुजू व्हायला गेल्यानंतर मला काही रुजू करून घेतलं नाही त्यांनी. नंतर मी वारंवार शासनाला पाठपुरावा केला कागदपत्राचा, पण त्याची काही दखल घेतली नाही. नंतर मी गणेश भाऊंकडे गेलो. गणेश भाऊंना म्हणलं मला सहकार्य करा, मला मदत करा, माझी परिस्थिती आता बिकट झालेली आहे. म्हणून नंतर भाऊंनी सगळं बघितलं, त्यांना लेखी स्वरूपात मी पत्र दिलं, मला सगळं मदत करा संपूर्ण. मग भाऊंनी सगळं नंतर पाठपुरावा केला, नंतर सगळं बोगस मान्यता हे सगळं बाहेर पडलं. नंतर मग सगळं भाऊंनी मला सहकार्य करून आजपर्यंत गणेश भाऊ नायकवडे यांचे आभार मानतो. आतापर्यंत मला सगळं सहकार्य करा आणि मला न्याय मिळवून देतील ही मला खात्री आहे.
खरंच तर शिक्षण मंत्री दादा भुसे याच्यावर काय निर्णय घेतील का, आता हे बघणं आपल्याला उचित ठरणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.